आपणा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत. राज्य सरकारी कर्मचारी पेन्शनधारकांसाठी राज्यातील अधिकाऱ्यांच्या संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अशी बातमी समोर येत आहे. हे चार मोठे आर्थिक लाभ देय करण्यासंदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण बातमी समोर येत आहे. काय आहे ते आर्थिक लाभ आणि हे आर्थिक लाभ सरकारी कर्मचारी पेन्शनधारकांना कधी देय होणार आहेत या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर शासकीय कर्मचारी, निमशासकीय कर्मचारी असाल, राज्यातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, सेवानिवृत्त वेतनधारक, पेन्शनधारक, कुटुंब निवृत्त वेतनधारक असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण व्हिडिओंचं नोटिफिकेशन आपल्याला नियमित मिळत राहील. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, राज्य सरकारी कर्मचारी पेन्शनधारकांचं भाग्य लवकरच चमकणार आहे, कारण केंद्र सरकारनं महागाई भत्त्यामध्ये वाढ केलेली आहे अलीकडं आणि ही महागाई भत्ता वाढ जी आहे ती राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना, पेन्शनधारकांनासुद्धा होणं अपेक्षित आहे. निवडणुका झाल्यानंतर ही वाढ होणं अपेक्षित आहे आणि या दरम्यान महागाई भत्त्यामध्ये वाढ झाल्यानंतर इतर 6 भत्ते जे आहेत त्या भत्त्यामध्ये सुद्धा वाढ होणं अपेक्षित आहे. सातव्या वेतन आयोगानुसार इतर भत्त्यामधील वाढ ही DAवर अवलंबून ठेवण्यात आलेली आहे. यामुळे सध्या केंद्र सरकारनं माहे जानेवारी 2024पासून 4% DA वाढ लागू केल्यानं एकूण DA दर हे 50% झालेले आहेत. यामुळे इतर भत्त्यामध्ये वाढ करण्याबाबत नियोजित DAचे दर जे आहेत, म्हणजेच महागाई भत्त्याचे दर जे आहेत ते गाठलेले आहेत. यामध्ये DA वाढीवर अवलंबून असणारा gharbhade bhatta, वाहतूक भत्ता, बालशिक्षण भत्ता, प्रतिनियुक्ती असणारा दिला जाणारा प्रतिनियुक्ती भत्ता, दौऱ्यातील प्रवास भत्ता, नॉन कॅश प्रवासी भत्ता या प्रकारच्या भत्त्यामधील वाढीसह पेन्शनधारकांचा निश्चित वैद्यकीय भत्ता, त्याचबरोबर उच्च पात्रता भत्ता, तसेच रजा नगदी करणे, नॉन कॅश सराव भत्ता यामध्ये देखील सुद्धा वाढ होणं निश्चित आहे. सातव्या वेतन आयोगानुसार महागाई भत्त्याचे दर ज्यावेळी 50% पार होतील त्यावेळी वरील नमूद 6 भत्त्यामध्ये वाढ लागू होणं अपेक्षित आहे आणि हे प्रमाण 25% आहे. DAमधील दर 25% वाढीनंतर वरील 6 प्रकारच्या भत्त्यामध्ये वाढ लागू करण्यात येते. ज्यावेळी महागाई भत्ता हा 25% झाला त्यावेळी वरील 6 प्रकारच्या भत्त्यामध्ये वाढ लागू करण्यात आलेली होती. माहे जानेवारी 2024पासून सरकारी कर्मचाऱ्यांना एकूण DA हा 50% प्रमाणे लागू करण्यात आलेला असल्यानं वरील भत्त्यामधील वाढीकरता 50%पेक्षा अधिक DA होणं आवश्यक आहे. त्यामुळं जुलै 2024मध्ये परत DA वाढीनंतर DAचे दर निश्चितपणे 50%पेक्षा अधिक होतील आणि यामुळं या प्रकारचे भत्ते जे आहे ते माहे जुलै 2024पासून लागू होणार आहेत. केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांचा परत एकदा DA जुलै महिन्यामध्ये वाढणार आहे आणि त्याच पाठोपाठ राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा DAसुद्धा 50% नंतर 50%च्या पार होणार आहे. त्यामुळे निश्चितच या सरकारी कर्मचारी पेन्शनधारकांना या आर्थिक लाभांचा लाभ प्राप्त होणार आहे. त्यामुळे निश्चितच सरकारी कर्मचारी पेन्शनधारकांसाठी ही आनंदाची बाब आहे असं आपल्याला म्हणता येईल. तर ही होती महत्त्वपूर्ण बातमी, महत्त्वपूर्ण अपडेट. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्यासाठी, रोजच्या महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. आपले काही प्रश्न असल्यास नक्की कमेंट करा. धन्यवाद.